काँग्रेसनं मानसन्मान न दिल्यास राष्ट्रवादी स्वबळावर लढणार असल्याचं वक्तव्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आमदार रोहित पवार यांनी केलं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत काँग्रेसनं मित्रपक्षांना विश्वासात घेण्याची गरज आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या तिन्ही पक्षांनी एकत्रित बसून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत धोरण ठरवावं, असं मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलं. सोलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील काही जण नुकतेच अजित पवार पक्षात गेले. याबाबत पत्रकारांनी प्रतिक्रिया विचारली असता आमदार रोहित पवार म्हणाले की, गेलेल्या लोकांपैकी 70% लोक हे स्वतःच्या व्यवसायासाठी अजित पवार पक्षात गेले आहेत. आमच्या पक्षातील कार्यकर्त्यांच्या नाराजीबाबत बोलायचं झाल्यास तर त्याची दखल निश्चितच घेतली जाईल. जूनमध्ये पक्षात बदल झालेले दिसतील आणि या बदलात नवीन पिढीला संधी दिली जाईल. पक्षातील वाद मिटवून संघटनात्मक बांधणी करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आहे. त्यामुळं जे पक्षासोबत राहतात अशांना सोबत घेऊन पक्षाची वाटचाल पुढं सुरू राहणार आहे. जनाधार आमच्यासोबत असल्यानं निवडणुकीत आम्हाला यश मिळेल त्याची खात्री आहे, असंही आमदार रोहित पवार म्हणाले.
आणि ती सत्ता आणण्यासाठी जर आपण बघितलं तर शिंदे साहेबांनी खूप मोठा परिश्रम, पुढाकार हा आधीच्या नेत्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्यामुळे पूर्वी काँग्रेस ह्या पूर्वीच्या नेत्यांमुळे तिथं सत्तेत आली होती, त्या हेतूतून आम्ही मोठा भाऊ घेतोय. त्यामुळे मोठ्या भावाने छोट्या भावाला नाहीतर दुसऱ्या पक्षाला विश्वासात घेणं तितकंच महत्वाचं आहे. पण जर छोट्या भावाला जर विश्वासात घेतलं जात नसेल तर मग कधीतरी छोटा भाऊ हा वेगळा निर्णय सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो. पण हा विषय माझ्या लेवलला घेण्यासारखा नाही, हा आमच्या वरच्या वरिष्ठांच्या लेवलला घेतला जाईल आणि काँग्रेसचे सुद्धा प्रमुख जे नेते असतील त्यांना सुद्धा विश्वासात इथं घेतलं जाईल, खासदार ताईंना विश्वासात घेतलं जाईल, शिंदे साहेबांना विश्वासात घेतलं जाईल. आणि मला विश्वास आहे की योग्य पद्धतीचा निर्णय हा त्या त्या लेवलवर त्या त्या नेत्यांकडनं सुद्धा तिथे घेतला जाईल.
या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, सरफराज शेख, सुनीता रोटे, लता ढेरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.